संतोष देशमुख प्रकरणाची मोठी अपडेट हाती आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा व्हिडिओ फोटो पोलिसांकडून हस्तगत करण्यात आलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येचे हेच क्रूर फोटो समोर आलेत. या फोटोनंतर एकच खळबळ उडाली आहे. संतोष देशमुख यांची लोखंडी रॉडने मारून हत्या केल्याचं उघड झालंय. देशमुख यांच्या हत्येचे 15 व्हिडिओ आणि 8 फोटो हाती लागलेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचेही फोटो समोर आलेत. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे पुरावे सामच्या हाती आले आहेत. संतोष देशमुख यांची हत्या करण्यापूर्वी त्यांच्यावर अमानुष अत्याचार करण्यात आले. त्यांना लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली होती. देशमुखांची निर्घृण हत्या केल्यानंतर विकृतांनी एकच उन्माद केल्याचं समोर आलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबर रोजी अपहरण करण्यात आलं होतं. अपहरण केल्यानंतर त्यांना एका ठिकाणी नेलं. देशमुख यांचं अपहरण केल्यानंतर त्यांना लोखंडी रॉडने मारहाण करण्यास सुरुवात केली होती. त्यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ देखील काढण्यात आला होता. मारहाणीचा व्हिडिओ कृष्णा आंधळेने एका व्हॉट्सअप ॲपवरून ग्रुपवर शेअर केला होता. मोकारपंथी असे या व्हॉट्सअप ग्रुपचं नाव होतं. या ग्रुपमधील 5 ते 6 जणांनी देशमुखांना होणारी मारहाण पाहिली. या ग्रुपमधील सर्व फोटो आणि व्हिडिओ सीआयडीने आरोपी केदारच्या फोनमध्ये जप्त केले. फोटोमध्ये आरोपी सुदर्शन घुले याने संतोष देशमुख यांना मारहाण करीत असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. यावेळी संतोष देशमुख यांना विवस्त्र करून मारहाण करण्यात आल्याचे फोटोमध्ये दिसत आहे. देशमुखांचे कपडे काढून कशी वागणूक दिली, अत्याचार केला हे देखील फोटोमध्ये दिसतंय. संतोष देशमुख यांना मारहाण करताना सुदर्शन घुले आणि त्यांचे सहकारी सुधीर सांगळे, प्रतीक घुले हे हसत आहेत. या तिघांच्या मारहाणीतच संतोष देशमुख यांचा मृत्यू झालाय.
दिवस बघायला लावू नको. हा, तुला लय अवघड होईल. मुख्यमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना मी कालही सांगितलं आहे, मी कधीही मागणी केली, याला लात मारून बाहेर करून 302 मध्ये टाक आणि हे 2-3 महिन्याच्यात मॅटर संपवा. यांना चौकात फाशी देऊन गोळ्या घातल्या पाहिजे आणि 100-150 जण आहेत ते आरोपी झालेच पाहिजे.
आता मुख्यमंत्री वारंवार त्यांना, म्हणजे दोन वेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुम्ही राजीनामा द्या मुंडेंना, मात्र अजितदादांनी एकदाही त्यांना सांगितलेलं नाही. तुम्ही कसं बघताय याच्याकडे? अजितदादा प्रोटेक्ट करतायत धनंजय मुंडेंना?
यांनी आता चाल ढकल ढकलाढकली करू नये. फडणवीस साहेबांनी अजितदादावर, अजितदादांनी त्यांच्यावरती एक लेकरू आणि इतकी क्रूर हत्या तुमच्या राज्यात झाली, असं कधीही तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्ही बघितलं नसेल. उभ्या आयुष्यात एक लक्षात घ्या, यांचं वय किती झालं आत्तापर्यंत दोघांचं, त्या वयात त्यांनी बघितलं असं. हे कुणीच इतकी क्रूर हत्या करू शकत नाही इतकी केली तरी पाठीशी घालतात म्हणल्यावर रोष नाही परवडायचा बरं का. हा, सरकार म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या भानगडीत नका पडू.
धनुभाऊ, तुम्ही कालपासून ते फोटो व्हायरल झाल्यानंतर घरी गेला नाही. तुम्ही बोलताना सांगितलं की मला घरी जायची हिंमत नव्हती.
मी नाही बोलू शकत काही मी.
घरच्यांशी भेट झाली, त्यांना माहीत आहे का फोटोचं वगैरे काही?
हां हां हां. मलाच माहीत नाही काय आहे. म्हणजे मी आजच आत्ताच गेलो, आईजवळ बसलो आणि लेकरांना घेतलं आणि परत आलो लगेच.
गुरुभाऊ, तुम्ही कायम सांगता की फुलासारखं जपलं होतं माझ्या भावाला.
कुणाला पण विचारा ना तुम्ही गावात, प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा भावाचं प्रेम कसं होतं भावावरचं. माझा फोटो देखील सिंगल नाही आयुष्यातला, सोबतच होतो आम्ही. कसं वाटत असेल सांगा, आणि ते दुःखसुद्धा व्यक्त करू शकत नाही मी.
ठीक.
गेलो थोडंसं गरजेचं होतं त्यांना घरी घेऊन.
पण काय म्हणजे खरं तर हे विचारणं देखील आम्हाला वाईट वाटतंय की कुटुंबियांना याची कल्पना होती.
कोणालाच नसेल राज्यात वाईट म्हणजे आणखीन आहे त्यांना माहीत आहे का नाही, घरात म्हणजे आतल्यांना नाही माहिती मला. यांना समजा धनंजय भाईला माहिती आहे, पण धीर धरावं लागेल मला. आपल्या संतोष भाईवरती हसले, हसता चेहरा, हसता चेहरा, हसता चेहरा संतोष कार्यक्रम केला, हसत्या चेहऱ्याचा कार्यक्रम केला, जाणून बुजून काहीच नव्हतं केलेलं त्यांनी, तरी पण त्यांना हसता चेहरा पुन्हा हसता नाही दिसत त्यांना. संतोषभाई स्वप्न पूर्ण करावं लागेल. हा, संतोषभाईवर जे हसले, संतोषभाईला हसायला लावावं लागणार, बदला घ्यावा लागणार, बदला होणार. हा,
धीर दिला कुटुंबाला.
तुम्ही धीर द्यायला आला.
कोण नाही देणार, मग नाही देणार. त्यांना आज खचलेत राज्यांनी, आज त्यांना धीर देण्याची गरज. आपल्या घरातले लेकरू आहे ना, तर कशामुळे दुजा भाव करते राज्यातले मराठी? कमून आमच्या कोणाच्या घरातला मेला असता मराठ्यांच्या, तर मग आम्ही दुजा भावच केला असता. संतोषभाई आपल्या घरातलं लेकरू म्हणून सगळ्यांनी, राज्यभरातल्या लोकांनी पाठीशी उभं राहायचं, सगळ्याच जातीच्यांनी राहायचं त्यांच्या पाठीशी, संतोषभाईच्या कुटुंबाच्या पाठीशी. आणि आपलं लेकरू म्हणून समजा आपल्या घरातलं लेकरू जर असं मारलं, किती राग येतो आपल्याला, किती चिडी येते. ती चिड इथून पुढं कट्टर मराठीत असली पाहिजे. कडवट बना मराठ्यांना, अस्सल बना जरा, पाहणीसुद्धा तांबर देऊ नका, हे सगळे सारखेच आहेत. आराम नाही घेतलं तर बघू ना, पुढचं बघू, आता बदला होणार आहे.
तुम्ही धीर देण्यासाठी आलात, पण रात्रभर तुम्ही पण झोपला नाहीत. आता तुम्ही परत चाललेत का इथंच थांबणार आहेत काय म्हणजे?
नाही, थोडी अंगात आग व्हायली माझ्या, म्हणून मी या कुटुंबाची परवानगी घेऊन हॉस्पिटलला ॲडमिट राहून पुन्हा जागेवर चाललो आहे. मी तसंच आलो होतो, मला रात्रभर झोप नाही आली की मी असे फोटो उभे आज जिंदगीत नाही बघितले.
पण तुमच्या डोळ्यात आम्ही कधी अश्रू बघितले नाही.
नाही, मी लय कठोर आहे दादा, शपथ सांगतो, मी लय कठोर आहे, लय कठीण काळजी आपलं, पण वाईट केलं.
10वी, 12वी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.